सेटअप करून ठेवा काही. आपस करा.
पुन्हा मोहीम सुरू केलेली आहे वाघ पकडण्याची. काय मोहिमेचं स्टेटस आहे आणि कशा पद्धतीने वाघ दिसला, कधी दिसला होता सुरुवातीला, आताचा स्टेटस काय आहे?
धाराशिव जिल्ह्याच्या परिसरात 20 डिसेंबर 2024ला पहिल्यांदा वाघ दिसलेला होता. तेव्हापासून वन विभागानं रेस्क्यू टीम पाचारण करून प्रयत्न केलेले आहेत. यामध्ये 30 एप्रिल 2025 नंतर धाराशिव जिल्ह्यात वाघ दिसलेला नव्हता. तो आजूबाजूच्या सोलापूर परिसरात असेल किंवा इकडे नगर बाँड्रीच्या परिसरात असेल. काल संध्याकाळी काल सकाळी 11 ते 11:30च्या दरम्यान वरवंटी शिवारात तो आढळलेला आहे. गावकऱ्यांचा फोन आला होता, वन विभागाची टीम लगेच इथं आली. येऊन पिंजरा लावलेला आहे, ट्रॅप कॅमेरे लावलेले आहेत आणि पेट्रोलिंगसाठी वेगवेगळ्या टीम आम्ही केलेल्या आहेत. गावकऱ्यांना आम्ही आवाहन करतो की सर्वांनी सतर्क राहावे. वन विभाग प्रयत्न करत आहे जेरबंद करण्याचा.
सर, हा तोच पहिला पाहिलेला तोच वाघ आहे का दुसरा नवीन वाघ आहे?
तोच वाघ आहे, अगोदरचाच वाघ आहे तो.
सांगा जरा थोडं.
काल सकाळी 9 वाजता, 8:30-9 वाजता दिसला वाघ एक शेतकऱ्याच्या उसात, शेतकऱ्याला. मग त्या शेतकऱ्यानं गावात फोन करून सांगितलं असाच वाघ आला म्हणून. मग गावातली सारी पोरं, 100-150 पोरं गेली. मॉब असल्यामुळं उसा शिरली आणि उसातून हुसकावून काय काढला बाहेर. त्याला जवळजवळ 2 किलोमीटर ताणला डोंगरापर्यंत.
आता बेदरलेलं आहे वातावरण जवळ.
आता सगळं गाव भेदरलेलं आहे. आता जनावरं, शेती सगळं डोंगराच्या कडेला असल्यामुळं कोणी शेतात येईना, माणूस मिळाना झाले त्याला, रोजगारी कोणी येईना. निम्यातून निघून गेले ते गावाकडे. आता ते काय त्याच्या अर्धवट कामं तेच राहिले.
प्रशासनाकडे काय मागणी आहे?
प्रशासनाकडे मागण्या आमचं वाघाला काय नाही म्हणणं आमचं, पण वाघाचा बंदोबस्त करून त्याला ते सुरक्षित ठिकाणी नेऊन सोडावं, म्हणजे आमच्या गावाची भीती मरल.